Rani Dahiphale व्हिडिओसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकादशी. एकादशी दिवशीपासून तुळशीच्या लग्नाला सुरुवात होते. त्याकरताच आपली पण तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे. मी काढत आहे रांगोळी. तर रांगोळी कशी काढत आहे ते नक्कीच बघा. हे पहा, मस्तपैकी अशी मी मधात कलर भरून घेत आहे. का आहे बाळा?
हे खाऊ हे खाऊ.
हे पहा, अशा पद्धतीत रांगोळ काढून घेत आहे. कशी वाटायली नक्कीच सांगा.
आजी.
हे पहा, ह्या पानाचा हिरवा कलर राहतो तर पानाला हिरवा कलर असा देऊन घेत आहे मी. कशी वाटत आहे यूट्यूब फॅमिली नक्की सांगा ही आपली रांगोळी. हे पहा, अशी आपली तुळशीची रांगोळी काढलेली आहे. कशी वाटायली यूट्यूब फॅमिली नक्की सांगा मला. सपोर्ट करत जा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करत जा, लाईक करत जा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
गॅस लांब बरं या. हे पहा, आपली पूर्ण रांगोळी तयार झालेली आहे. कशी वाटली कशी नाही नक्कीच कमेंट करून सांगा. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.